नमस्कार, मी धनश्री भिडे. लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूया आजचे दिवसभरातील लोकवृत्त. सरकारकडून मिळणाऱ्या कृषी यांत्रिकीकरणाचे अनुदान रखडले. 2 वर्षापासून शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत. सरकारकडून 22.54 लाख अनुदान येणे बाकी. ठिबकसाठी शेतकऱ्यांवर एकरी 4000 रुपयांचा भार. अवजारांवरील जीएसटीमुळे शेतकऱ्यांवर आर्थिक ताण. ठिबक सिंचन साहित्य विक्रीत 40% घट. गाईच्या दुधाचे अनुदान 2 महिन्यानंतरही मिळेना. उत्पादक शेतकरी त्रस्त. विशेष म्हणजे अनेक दूध उत्पादकांची माहिती असलेला डाटाच भरला नसल्यामुळे अनुदान कसे मिळणार, दूध उत्पादकांचा प्रश्न. जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये 3 महिन्यांमध्ये बायोमेट्रिक हजेरी होणार सुरू. उपमुख्य कार्यकारी अधिकारी अर्चना वाघमळे यांचे युवा शक्ती ग्रामविकास संघटनेला आश्वासन. सातारची नेमबाज प्रांजल धुमाळ हिची भारतीय संघात निवड. जर्मनीत होणाऱ्या दुसऱ्या जागतिक कर्णबधीर नेमबाजी स्पर्धेसाठी झाली निवड. सातारा शहरातील अनधिकृत फलकांना बसणार सेवा शुल्कसह दंड. गणेशोत्सव मंडळांना जाहिरात फलकासाठी पालिकेची परवानगी आवश्यक. सातारा शहरात अनधिकृत जाहिरात फलक लावणाऱ्यांवर होणार कठोर कारवाई. पालिकेचे पथक करणार काटेकोर अंमलबजावणी. सातारा शहरातील खड्डे भरायला पालिकेकडून सुरुवात. पाऊस कमी झाल्याने कामाला वेग. गणेशोत्सवाच्या आत रस्ते सुस्थितीत करण्याची नागरिकांची मागणी. सातारा बस स्थानकाला खाजगी वाहनांचा विळखा. खाजगी वाहनांमुळे अपघात होण्याची शक्यता. एसटीला अडथळा ठरणाऱ्या वाहनांवर पोलिसांनी कारवाई करण्याची मागणी. कास परिसरात दुचाकीला गव्याने दिलेल्या धडकेत कासाणीची युवती जखमी. युवतीच्या हातासह पायालाही दुखापत. पुढील उपचारांसाठी युवती रुग्णालयात दाखल. कराड शहरातील गणेशोत्सवावर राहणार सीसीटीव्हीचा वॉच. पालिकाही बसवणार कॅमेरे. गैरप्रकार रोखण्यासाठी होणार फायदा. चोरीला गेलेल्या 5 लाख रुपयांचा 26 मोबाईलचा कराड पोलिसांकडून शोध. मोबाईलच्या मूळ मालकांना शोधत मोबाईल केले परत. बिबट्या घुसतोय थेट घरात आणि जनावराच्या शेडमध्ये. असवलेवाडी तालुका पाटण येथे कुत्र्याचा तर जानुगडेवाडीत शेळीचा फडशा. वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची नागरिकांची मागणी. भुईंजला साथ रोगाचा प्रादुर्भाव. डेंग्यू, टायफॉइड, चिकनगुनिया, मलेरिया इत्यादी आजाराच्या रुग्णसंख्येत वाढ. तपासण्यांच्या नावाखाली होतीये रुग्णांची लूट. आरोग्य विभागाबाबत नागरिकांची नाराजी.
मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पडलेला पुतळा भाजपाच्या भ्रष्टाचाराचे पाप, काँग्रेस नेते रणजितसिंह देशमुख यांची घणाघाती टीका. मायणीत मालवणच्या घटनेचा शिवप्रेमींसह केला निषेध व्यक्त. महिलांविषयी कायद्याबाबत जागृत व्हा, पोलीस उपाधीक्षक अश्विनी शेंडगे. दहिवडी कॉलेजमध्ये महिलांविषयी कायदे कार्यक्रमात बोलत असताना दिली माहिती. गोंदवले येथील युवकाच्या आत्महत्येला जबाबदार असणाऱ्या खाजगी सावकारांना 2 महिन्यानंतर अटक. 27 जून रोजी केली होती आत्महत्या. न्यायालयाने अटकपूर्व जामीन नाकारल्यानंतर दहिवडी पोलिसांनी केली कारवाई. वाईत 10.5 लाखांचा गांजा जप्त. शहाबाग फाट्यावरील कारवाईत एकास अटक. वाई पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. गणेशोत्सवात आक्षेपार्ह देखावे नकोत, पोलीस उपअधीक्षक सोनाली कदम. कोरेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने गणेशोत्सव मंडळाच्या बैठकीत केले आवाहन. कोरेगावात गुड टच बॅड टचचे धडे, निर्भया पोलीस पथकाचा उपक्रम. फिनिक्स स्कूलमध्ये मार्गदर्शन सत्र. निर्भया पथक प्रमुख आरती यादव यांनी दिली माहिती. तर हे होतं आजचं जिव्हाळ्याचं लोकवृत्त. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.